बुलेटिनमध्ये बघणार आहोत एक ब्रेकिंग न्यूज, म्हणजेच एक मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये विसंवाद असल्याचा टोला वारंवार विरोधक करत आहेत. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही विस्तव टाकण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं समोर आलंय. यावर मुख्यमंत्र्यांनी भाष्य करत टीकाकारांना धारेवर धरलं. आमच्यामध्ये कोणीही विस्तव टाकण्याचा प्रयत्न केला तरीही आम्ही एक आहोत असं म्हणत मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपांवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलंय. तसंच माझं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं सगळं काही चांगलं चाललेलं आहे, कुणीही काड्या टाकायचा प्रयत्न केला तरीही शिंदे आणि माझं चांगलं चालू आहे असं थेट विधान मुख्यमंत्र्यांनी केलंय. त्यामुळे जरांगेसह विरोधकांनी केलेल्या आरोपांवर मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलं आणि विसंवादाच्या चर्चांना पूर्ण विराम लावला.
की एकनाथ शिंदेना तुम्ही काम करू देत नाही.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, तर संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. आम्ही सोबतच आहोत.
पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या batmya. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे निझरा या नदीला पूर आला. दरम्यान पुराच्या पाण्यात चारचाकी अडकल्याचं बघायला मिळालं. सावरपाडा धनपूर या गावांना जोडणाऱ्या पुलाचं काम रखडल्यानं नागरिकांना पुरातून वाट काढावी लागतेय. तातडीनं पुलाचं काम करा अशी मागणी होतीये. जळगाव शहरात मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. यामुळे गणेशोत्सवाची खरेदी करणाऱ्या नागरिकांची तारांबळ उडाली. आणखी 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अमरावती जिल्ह्यातील पिकांना पावसाचा मोठा फटका बसला. जिल्ह्यात आतापर्यंत अतिवृष्टीमुळे 45,000 हेक्टरवरील पिकं बाधित झाली. दरम्यान 5 व्यक्तींचा मृत्यू झाला तर 38 जनावरं दगावली आहेत. याशिवाय जिल्ह्यातील 921 घरांचं नुकसान झालेलं आहे. भातसा धरण क्षेत्रात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे भातसा धरणातून पुन्हा विसर्ग सुरू करण्यात आला. धरणाचे 5ही दरवाजे 0.75 मीटरने उघडण्यात आले, ज्यातून 13,241 क्युसेक प्रति तास पाण्याचा विसर्ग सुरू आहे.